Nagpur ची अवघ्या एकोणीस वर्षांची बुद्धिबळपटू दिव्या देशमुखने सोमवारी अठ्ठावीस जुलै रोजी जॉर्जियामधील बटुमी येथे पार पडलेल्या FIDE महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत विजेतेपद पटकावून नवा इतिहास रचला आहे. अंतिम फेरीत अनुभवी कोनेरू हम्पीचा पराभव करत तिने हा जागतिक खिताब आपल्या नावावर केला. विशेष म्हणजे FIDE महिला विश्वचषक जिंकणारी दिव्या ही पहिली भारतीय महिला बुद्धिबळपटू ठरली आहे. या विजयामुळे दिव्याने Grandmaster हा प्रतिष्ठित किताबही पटकावला आहे. कोनेरू हम्पी, हरिका द्रोणावल्ली आणि आर वैशाली यांच्यानंतर Grandmaster पदवी मिळवणारी ती चौथी भारतीय महिला ठरली आहे. तर भारतातील ती अठ्ठ्याऐंशीवी Grandmaster ठरली आहे. दिव्याचा जन्म नऊ डिसेंबर दोन हजार पाच रोजी Nagpur आत झाला. तिचे वडील जितेंद्र आणि आई नम्रता दोघेही डॉक्टर असून अवघ्या पाच वर्षांपासून तिने बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली. दोन हजार बारामध्ये अंडर सेव्हन राष्ट्रीय विजेतेपद मिळवून तिने पहिल्याच प्रयत्नात नाव कमावले. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये डर्बनमध्ये अंडर टेन आणि दोन हजार सतरामध्ये ब्राझीलमध्ये अंडर ट्वेल्व गटात ती जागतिक विजेतेपदं जिंकली. दिव्याने दोन हजार तेवीसमध्ये आंतरराष्ट्रीय मास्टरचा किताब जिंकला. पुढील वर्षी तिने अंडर ट्वेंटी विजेतेपदही मिळवले. याशिवाय पंचेचाळीसाव्या चेस ऑलिम्पियाडमध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून देण्याची तिची भूमिका महत्त्वाची ठरली. दोन हजार चोवीसमध्ये लंडनमध्ये झालेल्या FIDE world blitz team चॅम्पियनशिपमध्ये तिने चीनची अव्वल खेळाडू होऊ यिफानला हरवून मोठा धक्का दिला. याच कामगिरीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिचे कौतुक केले होते. आंतरराष्ट्रीय स्तरावर तिने पंचवीस सुवर्ण, सहा रौप्य आणि चार कांस्य पदकं जिंकली आहेत. बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्येही तिने एक सुवर्ण आणि एक कांस्य पदक पटकावले आहे. तिच्या या अतुलनीय योगदानासाठी दोन वर्षांपूर्वी महाराष्ट्र सरकारने तिला प्रतिष्ठेचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार देऊन गौरवलं होतं. दिव्या देशमुखच्या या अतुलनीय कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.